Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण लोभी पोपट ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका घरात एक पोपट पाळलेला होता. त्याच्यासाठी एका सुंदर पिंजऱ्यात खाण्यासाठी ताजी ताजी फळे, पाणी याची सोय केलेली असल्याने तो तिथे रमला होता. असे काही दिवस निघून गेले. कशाचीही कमतरता नसल्याने चिंतेचे काहीच कारण नव्हते. पण एके दिवशी त्या घरासमोरील झाडावरच एक पोपटाचा थवा येऊन बसला. त्याचा किलबिलाट, मुक्त संचार आणि आप्तांचा सहवास पाहून त्याला आता एकाकी वाटू लागले. त्या पिंजऱ्यातील सुखसोयींचा उबग आला होता. आता यातून कधी बाहेर पडतो असे त्याला वाटू लागले. थोड्या वेळाने सारे पोपट जंगलाकडे उडत गेले. या कालावधीत एक पोपटाला मात्र पिंजऱ्यातील पोपटाजवळील विविध छान छान फळे आणि पाणी पाहून आपल्यालाही असेच सुख मिळावे असे वाटू लागले. आता तो पोपट दररोज त्या झाडावर बसून पिंजऱ्याकडे पाहू लागला. एके दिवशी घरातील सारी मंडळी बाहेर गेली असताना पिंजऱ्यातील पोपटाने त्याला पिंजऱ्याजवळ बोलावले आणि दररोज तिथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तो म्हणाला, मला तुझ्यासारखे सुखदायी जीवन जगण्याची इच्छा आहे. ताजी फळे, राहायला सुरक्षित जागा मला मिळेल का? त्यावर पिंजऱ्यातील पोपट म्हणाला, हो मिळेल ना. पण ही जागा म्हणजे आपल्या स्वच्छंदी जीवनास पायबंद घालणारी असल्यामुळे काही क्षण तू हिचा अनुभव घेऊ शकतोस. त्याने त्या पोपटाला चोचीने पिंजऱ्याच्या दरवाजाची कडी बाहेरून योग्य दिशेला सरकवण्यास सांगितले. दरवाजा उघडताच आतील पोपट बाहेर आला आणि बाहेरील आत गेला. तेथील वेगवेगळी फळे पाहून तो खुश झाला. त्याने दरवाजा ओढून घेत असताना बाहेर आलेल्या पोपटाने तो उघडताच ठेवण्यास सांगितले. पण त्याने ते काही ऐकले नाही. उलट म्हणाला, आता बाहेरची कडी सरकव, दरवाजा बंद असल्यावर एकट्याला या सुखाचा उपभोग घेता येईल. ऐकत नाही पाहून पहिला पोपट त्याला सोडून जंगलात उडून गेला. घरची मंडळी परत आल्यानंतर त्यांनी पोपटाचे पंख वाढले म्हणून छाटून काढले. आपल्या मूर्ख अन लोभीपणाचा दोष देऊन त्या सुखदायी वातावरणातही तो रडू लागला.